तर मित्रांनो, मुंबईमध्ये म्हाडाचं घर लागावं किंवा मुंबईतील म्हाडाच्या घराची लॉटरी लागावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं या म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करून आपापलं नसीब आजमावत असतो. कारण एकच आहे मित्रांनो की कम्पेअर टू मार्केट रेट, बाजारभावापेक्षा कमी दरात मिळणारी म्हाडाची घरे, अर्थातच अफोर्डेबल हाऊसिंग ज्याला म्हटलं जातं किंवा परवडणारी घरे ज्याला म्हटलं जातं, ती घरे नक्कीच या योजनेच्या लॉटरीतून उपलब्ध केली जातात आणि सर्वसामान्यांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होतं. पण आपण पाहिलेलं आहे की मागील अनेक दिवसापासून किंवा काही महिन्यापासून किंवा काही वर्षापासून म्हाडाच्या घरांच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून सर्वसामान्यांचा जो काही म्हाडाकरता ओढ आहे तो कुठेतरी कमी होत असल्याचं दिसून येत आहे. कमी होत असल्याचं दिसून येते याचा अर्थ की जे ई डब्ल्यू एस उत्पन्न गट आहे, विशेषतः ई डब्ल्यू एस आणि एल आय जी गट, त्यांची जे काही घरांची संख्या आहे ती दिवसेंदिवस कमी होत आहे, त्याचंच हे कारण आहे. परंतु लॉटरीसाठी जर ऑनलाईन अर्जाची संख्या पाहिली तर ती एक लाख, दीड लाख, सव्वा लाख अशी वाढत आहे. परंतु घराच्या किमतीसुद्धा त्याच पटीने वाढत असल्यामुळे अनेक जण नाराजसुद्धा होत आहेत. आणि आता मात्र आणि म्हणून म्हाडावरती अनेकदा टीका केली जाते की म्हाडाची घरे महाग आहेत, म्हाडाची घरे बाजारभावाच्या बाजारभावाप्रमाणेच आहेत आणि म्हणून ही टीका झाल्यामुळेच कुठेतरी अनेकदा म्हाडाला या घराची किमती कमी कराव्या लागलेल्या आहेत. पण आता मात्र मित्रांनो म्हाडाकडून खूप चांगली खुशखबर देण्यात आलेली आहे आणि ते म्हणजे वीस टक्के योजना, जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना असते त्या योजनेअंतर्गत जी काही घरे उपलब्ध होतील त्या घरांच्या किमती आणि कार्पेट एरियाचे जे काही निकष आहेत त्याच्यामध्ये बदल केले जाणार आहेत आणि ते बदल करूनच या घरांची विक्री केली जाणार आहे. अर्थातच जर हा जर बदल घडला गेला तर तुम्हाला टू बी एच केचं घर मुंबईमध्ये टू बी एच केचं घर हे तुम्हाला साठ लाखामध्ये मिळणार आहे मुंबई उपनगरामध्ये आणि प्रॉपर दक्षिण मुंबईमध्ये हेच टू बी एच केचं घर तुम्हाला नव्वद लाखाच्या आत मिळणार आहे. आणि या संदर्भात नेमकं काय निर्णय आहे, नेमकं वृत्त काय आहे आणि नेमकं काय काय बाबी केल्या जाणार आहेत हे सर्व आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के property news. आता जे काही बातमी आहे मित्रांनो ती लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आम्ही अनेकदा रेफरन्स देतो की नेमकं आम्ही कोणत्या वृत्तपत्रातली माहिती घेतोय, कुठल्या आधारे आम्ही माहिती देतोय, कारण जसजसे अपडेट आम्हाला मिळतात मित्रांनो आम्ही ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही वृत्त आहे मित्रांनो त्याच्यात काय सांगितलं आहे की जे काही मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजनेची घरे उपलब्ध होतात त्याच्या किमती आपण पाहिलेल्या की अडीच अडीच कोटीपर्यंत त्या किमती गेलेल्या आहेत. अर्थातच एल आय जी अल्प उत्पन्न गटातील दादर येथील घरांची किंमत दीड कोटी ते दोन कोटी अडीच कोटीपर्यंत ही घरे उपलब्ध केली गेली होती. आणि जर अल्प उत्पन्न गटातील व्यक्तीला जर दोन कोटीचं घर उपलब्ध केलं गेलं तर ती व्यक्ती दोन कोटीचं घर कुठल्या बेसवर घेऊ शकते, हा खूप मोठा प्रश्न त्यावेळेस निर्माण केला होता आणि त्यावेळेस म्हाडावरती खूप मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा झाली होती. आता त्यावेळेस म्हाडाचे आता म्हाडाचा नियम काय माहित माहित आहे का मित्रांनो तुम्हाला? तर म्हाडाचा नियम जो काही कार्पेट एरिया कार्पेट एरियानुसारच तो तो उत्पन्न गट ठरवण्याचा म्हाडाचा नियम आहे. उदाहरणार्थ जर एखाद्या घराचं का चटई क्षेत्रफळ तीस स्क्वेअर मीटरपर्यंत असेल तर अशी घरे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी उपलब्ध केली जातात. एखाद्या घराचं चटई क्षेत्रफळ कार्पेट एरिया तीस ते साठच्या दौऱ्यानं असेल, तीस ते साठ चौरस मीटरपर्यंत असेल तर अशा लोकांसाठी, अशा गटासाठी ए एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केली जातात. ज्याचं साठ ते नव्वदपर्यंत कार्पेट एरिया आहे, साठ ते नव्वद स्क्वेअर मीटर बोलतो मी, असा ही सगळी घरे एम आय जी उत्पन्न गटासाठी उपलब्ध केली जातात. आणि ज्या घरांचा कार्पेट एरिया नव्वद स्क्वेअर मीटरपेक्षा वर आहे अशी घरे एच आय जी उत्पन्न गटासाठी उपलब्ध केली जातात. पण इथे मात्र काय होतं की जे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उत्पन्न गट आहे त्यांच्या किमती ह्या भरमसाठ वाढलेल्या असतात. समजा दक्षिण मुंबईत जर तेच घर असेल, समजा दक्षिण मुंबईत साठ स्क्वेअर मीटरचं घर असेल तर त्या त्याची किंमत अडीच कोटीपर्यंत जाते. तेच जर दक्षिण मुंबईऐवजी उपनगरामध्ये असेल तर त्याची किंमत सुद्धा नव्वद ते एक कोटीच्या पुढे जाते. आणि म्हणून कुठेतरी आता या निकषात बदल करण्याचं म्हाडाने ठरवलेलं आहे, ज्याचा फायदा ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उत्पन्न गटातील अर्जदारांना नक्कीच होऊ शकतो असंही कुठेतरी सांगितलं गेलं आहे. आता वृत्त काय मित्रांनो, हे वृत्त आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या लोकसत्ता या वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. मुंबईतील परवडणारे घर नव्वद लाखांचे वीस टक्के योजनेबाबत म्हाडाकडून निकष निश्चित. आता जे काही वीस टक्के योजना आहे त्याच्या संदर्भात हे निकष निश्चित केले जाणार आहेत. ह्याच्यात काय महत्त्वाचा पॉईंट सांगितलं बघा, वीस टक्के योजनेत परवडणारे घर म्हणजे याचे काही निकषही निश्चित करण्याचे सुचवण्यात आलेले आहे. जी काही तत्कालीन समिती होती, जी योजना जेव्हा लागू लागू केली मित्रांनो, ही योजना लागू कधी केली होती तर आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा, आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा म्हणजे तत्कालीन शासनाने त्यावेळेस ही योजना लागू केली होती आणि त्यावेळेस काही निकष ठरवले होते आणि त्या निकषाचंच पालन हे आतापर्यंत करण्यात आलेलं आहे. वीस टक्के योजनेअंतर्गत परवडणारे घर म्हणजे याचे काही निकषही निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार मुंबईसाठी साठ चौरस मीटर, लक्षात घ्या, साठ चौरस मीटर चारशे पंचेचाळीस चौरस फूट किंवा नव्वद लाख रुपये किमतीचं घर. बघा मुंबईमध्ये काय निकष आहे की सा चारशे पं सहाशे पंचेचाळीस म्हणजे टू बी एच केचं घर सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फूट या घराचं किंवा नव्वद लाख रुपये किमतीचे घर हे उपलब्ध केले जाईल. तर मुंबईसाठी मुंबईसाठी मुंबई महानगरासाठी तेवढ्याच आकाराचे घर साठ लाख रुपये किमतीचे घर असे परवडणाऱ्या घराचे निकष निश्चित करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता पूर्वी जे काही नियम होते त्याच्यामध्ये बदल करून आता हे नियम साठ नव्वद लाख ते साठ लाख अशा याच्यात ठेवण्यात येणार आहेत आणि म्हणून कुठेतरी साठ लाखामध्ये तुम्हाला टू बी एच के घेण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. आणि हाच जर नियम लागू केला तर बाकी घरांच्या किमतीसुद्धा आपोआप कमी केल्या जाणार आहेत. यांनी फक्त नव्वद लाखाचं आणि साठ लाखाचं एक सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फीटचं उदाहरण सांगितलेलं आहे. इथे जर तुम्ही साडेचारशेचं घर घेतलं, साडेतीनशेचं घर घेतलं तर त्याच प्रमाणात त्या घरांची किमती कुठेतरी कमी होणार आहेत आणि ही बाब कुठेतरी अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणजे म्हाडाकडून हा प्रस्ताव तयार केला गेला मित्रांनो, म्हाडाकडून हा प्रस्ताव राज्य शासनाला पाठवला जाणार आहे, त्याच्यानंतर हा प्रस्ताव मंजूर होणार आहे. महत्त्वाची बाब काय सांगितली बघा, वीस टक्के सर्वसमावेशक योजने महागृहनिर्माण योजनेतील परवडणाऱ्या घरांचे सुधारित निकष महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाने म्हणजे म्हाडाने निश्चित करून तसा प्रस्ताव राज्य शासनाला पाठवला आहे. यानुसार मुंबईसाठी साठ चौरस मीटर किंवा नव्वद लाख रुपये किमतीचे घर तर मुंबई महानगरासाठी साठ लाख रुपये किमतीचे घर अशा घरांचे निकष निश्चित करण्यात यावे असे प्रस्तावित करण्यात आले आहे. याबाबत पाठपुरावा करून राज्य शासनाने अद्यापही सुधारित निकष जारी केलेले नाहीत. त्यामुळे अशा योजनात अड निर्माण होणाऱ्या परवडणाऱ्या घरांच्या किमतीमध्ये एक वाक्यता नसल्याचे आढळून येत आहे. म्हणजे mhada तयार आहे घर घरांची किमती करायला, mhada म्हणजे तसा प्रस्ताव तयार केलेला आहे, तसा प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे. तो प्रस्ताव राज्य शासनाकडून मंजूर होणं आवश्यक आहे. तो मंजूर झाल्यानंतर ह्या घरांच्या किमती या कुठेतरी कमी केल्या जाऊ शकतात. कारण मित्रांनो आता मुंबई जर प्रॉपर मुंबईचा विचार केला, दक्षिण मुंबईचा विचार केला तर त्या मुंबई शहरामध्ये भूखंड उपलब्ध नाहीत आणि वीस टक्केनुसार त्या चार हजार चौरस मीटरचा भूखंड असेल तर त्याचवरती त्याच भूखंडावरती ही योजना लागू केली जाते. आता दुसरे ते हेही सांगण्यात आले की ज्या ठिकाणी ज्या भूखंडावर पुनर्विकास केला जात आहे, ज्या भूखंडावर वीस टक्के योजना राबवली जात आहे त्याच ठिकाणी त्याच भूखंडावरती ही घरे बांधली जावीत असंही कुठेतरी आता सांगण्यात आलेलं आहे. त्यांना इतरत्र शिफ्ट केलं जाणार नाही, त्याच भूखंडावर ही घरे बांधली जाणार आहेत. तसाही नियम अगोदरपासून आहे मित्रांनो, पण काही काही वेळेस काय होतं की प्रायव्हेट बिल्डरांचे प्रायव्हेट बिल्डरकडून याला कुठेतरी फाटा देण्याचं काम करण्यात येतं आणि इतरत्र घरे बांधून दिली जातात. म्हणजे कंपाऊंड वेगळं केलं जातं आणि म्हाडाची बिल्डिंग वेगळी केली जाते, त्याला सोयी सोयीसुद्धा दिल्या जात नाहीत असे अनेकदा दिसून आलेलं आहे. आणि म्हणून अनेक खाजगी विकासक आहेत की जे चटई क्षेत्रफळाचा फायदा घेतात, पण त्या बदल्यात जी काही घरे मिळणार आहेत ती घरे मार्केट व्हॅल्यूनुसार इतरत्र वळवली जातात किंवा इतरत्र त्याचा काळा बाजार केला जातो. अशा घटना उघडकीस केल्या गेल्या आहेत आणि त्यालाही कुठेतरी पायबंद बसावा यासाठी सुद्धा आता नियमात काही बदल केले जाणार आहेत. आणि म्हणून आतापर्यंत जर तुम्ही विचार केला मित्रांनो तर वीस टक्के योजनेची मुंबईमध्ये सुद्धा अनेक घरे आहेत. मुंबई उपनगरामध्ये बऱ्याच ठिकाणी घरांचं काम सुरू आहे, काही ठिकाणी झालेलं आहे, पण अद्याप त्या बिल्डरांनी ती घरे म्हाडाकडे हस्तांतरित केली गेली नसल्याचं आढळून आलेलं आहे. त्याशिवाय नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये जवळजवळ साडेआठशे घरे ही बिल्डरांनी लाटलेली आहेत, परस्पर विकलेली आहेत. त्याच्या संदर्भात वृत्त आपण पाहिलेलं आहे.
आणि त्याची सुद्धा कोर्टामध्ये केस सुरू आहे. जर तो जर केस सॉल्व्ह झाली तर ही जे काही साडेसातशे आठशे घरं आहेत ती नवी मुंबईमध्ये तुम्हाला वीस टक्के अंतर्गत अवघ्या वीस ते पंचवीस लाखामध्ये उपलब्ध होऊ शकतात आणि म्हणून याच्यावरही सुद्धा कटाक्षाने लक्ष देत असल्याचं दिसून येत आहे. त्याशिवाय नाशिकमध्ये जे काही प्रकार घडला की नाशिकमध्ये सुद्धा अशाच प्रकारे घरे हडपलेली आहेत बिल्डरांनी. म्हणून अशी एकंदरीत मित्रांनो आतापर्यंत एक लाखापेक्षा जास्त घरे हडप केल्याचं प्रकरण उघडकीस आलेले किंवा हडप केल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि म्हणून जर हे नियम कठोर केले गेले, बिल्डरांवरती वचक निर्माण केला गेला तर नक्कीच ही गोरगरिबांसाठी असणारी घरे ही नक्कीच गोरगरिबांसाठी मिळू शकतात, गोरगरिबांपर्यंत पोहोचू शकतात. आता एकंदरीत या प्रकरणातून एवढं दिसून आलं की mhada किमती कमी करण्यासाठी तयार आहे, पण तसा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी एक अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आणि म्हणून कुठेतरी म्हाडाने जो काही दोन निकष ठरवलेले आहेत ते नक्कीच त्याचा फायदा अपकमिंग लॉटरीला होऊ शकतो. कारण मागील लॉटरीमध्ये सुद्धा आपण पाहिलं की वीस टक्के सर्वसमावेश योजना आहे, त्याच्यातील किमती ह्या म्हणजे एम आय जीच्या किमती, ई डब्ल्यूच्या किमती ह्या पंचवीस टक्क्यांनी कमी केल्या होत्या, एल आय जीच्या किमती वीस टक्क्यांनी कमी केल्या होत्या, एम आय जीच्या किमती पंधरा टक्क्यांनी कमी केल्या होत्या आणि एच आय जीच्या किमती ह्या दहा टक्क्यांनी कमी केल्या गेल्या होत्या. पुढे ज्यांना अर्ज करायचे असतील नक्कीच त्यांच्यासाठी ही फायदेशीर बाब ठरू शकते. आता ही बातमी मित्रांनो फक्त वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गतच आहे. मग सर म्हाडाच्या योजनेचं काय किंवा इतर ज्या काही म्हाडाच्या योजना असतात त्याचं काय, तर त्याच्यासमोर ऑलरेडी म्हाडाने प्रस्ताव पाठवलेला आहे. त्या प्रस्तावामध्ये जे काही उत्पन्न गट आहेत ते कार्पेट एरियानुसार न ठेवता उत्पन्नानुसार किंवा किमतीनुसार ठरवले जाणार आहेत. ही बातमी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो. जे वीस टक्के व्यतिरिक्त जी काही म्हाडाची योजना येते त्या योजनेसाठी हा नियम लागू केला जाणार आहे. त्याचा प्रस्ताव ऑलरेडी म्हाडाने पाठवलेला आहे आणि मुंबईच्या लॉटरीपूर्वी हे सगळे प्रस्ताव mhada मंजूर करून घेणार असल्याचंही आम्हाला समजलेलं आहे आणि म्हणून मुंबईची लॉटरी ही थोडीफार पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जो काही नव्याने प्रस्ताव जो mhada घरासाठी लागू केला जाणार आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत जसं मी सांगितलं की तीस तीस स्क्वेअर फीटर, साठ स्क्वेअर मीटर, तीस स्क्वेअर मीटर, साठ स्क्वेअर मीटर, नव्वद स्क्वेअर मीटर असे हे जे काही निकष ठरवले होते. आता याच्यामध्ये मित्रांनो जे काही स्क्वेअर मीटरचा जे कार्पेट एरियाचा निकष काढून टाकला जाणार आहे, कारण मुंबईमध्ये तीस स्क्वेअर फीटचं घर, तीस स्क्वेअर मीटरचं घर हे कोट्यावधीच्या घरात जातं आणि अल्प उत्पन्न गटासाठी हे घर परवडणारं राहत नाही. आणि म्हणून आता म्हाडाने ठरवलेलं आहे की त्या त्या किमतीनुसार, म्हणजे जर एखाद्या घराची किंमत तीस लाख किंवा चाळीस लाखापर्यंत असेल तर ती सगळीच घरे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी, ज्या घराची किंमत पस्तीस चाळीस ते पन्नास साठपर्यंत असेल अशी घरे एल आय जी उत्पन्न गटासाठी, ज्यांची किंमत साठ ते नव्वद लाखाच्या दरम्यान असेल अशी घरे एम आय जी उत्पन्न गटासाठी आणि ज्या ज्या घराची किंमत नऊ ला नव्वद लाखापेक्षा जास्त असेल अशी घरे ही एच आय जी उत्पन्न गटासाठी देण्यात यावीत, असा एक प्रस्ताव. म्हणजे मी फक्त किमती अंदाजे सांगतो मित्रांनो, अजून तो प्रस्ताव मंजूर नाही झालेला आहे, पण किमती अशा पद्धतीने किमती कुठेतरी ठरवल्या जाणार आहेत, अशा पद्धतीने हे उत्पन्न गट ठरवले जाणार आहेत. आता त्याच्यामध्ये तीस लाखाचे ठेवण्यात येते का चाळीस लाखाचे ठेवण्यात येते ई डब्ल्यू एससाठी हे अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी किमतीनुसारच तो तो गट ठरवला जाणार आहे. आणि याचा फायदा मित्रांनो खरंच सगळ्याच उत्पन्न गटासाठी होणार आहे, जेणेकरून जी विक्रीविना शिल्लक घरे आहेत ती अशा प्रकारे घरे पडून राहणार नाहीत. आणि म्हणून मी म्हाडाचं एकदा अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचे दोन ते तीन प्रस्ताव जे सर्वसामान्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत असे दोन ते तीन प्रस्ताव त्यांनी मंजुरीसाठी पाठवलेले आहेत. आता जशी त्याची मंजुरी मिळेल तस त्या त्यानुसार याची अंमलबजावणी केली जाणार आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की येणाऱ्या मुंबई लॉटरीसाठी या योजनेचा किंवा या निकषांचा नक्कीच सर्वसामान्यांना फायदा होऊ शकतो, यात मात्र शंकाच नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.